वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तांडेगावातील जिल्हा परिषद शाळेत राजमाता जिजाऊ जयंती उत्साहात साजरी. याबाबत सविस्तर वृत्त असे की शिरपूर तालुक्यातील तांडेगावातील जिल्हा परिषद शाळेत राजमाता जिजाऊंच्या प्रतिमेचे पूजन वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष अर्जुन वाघ यांच्या हस्ते करण्यात आले व शाळेतील विद्यार्थ्यांना वही व पेन देऊन शिक्षणासाठी प्रेरणा देण्यात आली. राजमाता जिजाऊंनी कशाप्रकारे शिवबांना स्वराज्याचे धडे लहानपणापासूनच दिले, म्हणून आपणास आज फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचा महाराष्ट्र ताटमानेने उभा दिसतोय, हे फक्त राजमाता जिजाऊंच्या विचारानेच, असे अर्जुन वाघ म्हणाले. यावेळी या कार्यक्रमासाठी उपस्थित वंचित तालुकाध्यक्ष अर्जुन वाघ, तालुका उपाध्यक्ष संग्राम बनकर, सुनील कोळी, ग्रामपंचायत सदस्य सुनील मोरे, महेंद्र जावळे, करण खैरनार, शाळेचे शिक्षक महारू गायकवाड, शाळेच्या शिक्षिका सरला वाघ मॅडम व कर्मचारी उपस्थित होते.
जय भीम, नमस्कार, जय संविधान, जय महाराष्ट्र. आज पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस तांडे गाव या ठिकाणी संयुक्त जयंती निमित्तानं आज अ, शाळेमध्ये जे मुलं आहेत त्यांना वही आणि पेन वाटप करण्यात येत आहे. संयुक्त जयंती, माता जिजाऊ जयंती, सावित्रीबाई फुले आणि शेख फातेमा आणि त्या निमित्तानं सुजातदादा आंबेडकर यांचेसुद्धा आज वाढदिवस आहे. आणि वंचित राजमाता जिजाऊ यांचं स्वप्न होतं स्वराज्य घडविण्याचं आणि स्वराज्य घडवित असताना राजमाता जिजाऊ यांनी घोडसवारी आणि शस्त्रशिक्षा घेतली होती. त्याच पद्धतीनं स्वराज्य निर्माण कसं होईल त्याच्यामुळे त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांना घडवलं आणि आपल्यासमोर हे रयतेचे स्वराज्य निर्माण करून आणलं. धन्यवाद.